ही तेरा कामे नेहमी जगापासून लपून करा. एक, आनंदाचा क्षण नेहमी शांततेत साजरी करा. दोन, काही खरेदी करायचं असल्यास न गाजावाजा करता करा. तीन, झालेले नुकसान कधीही कोणाला सांगू नका. चार, आवडीच्या लोकांसोबत जीवन जगा. पाच, घरातील गोष्टी इतर कोणासोबत शेअर करू नका. सहा, लोकांपासून तुमचा पैसा आणि संपत्ती शक्य तितकं गोपनीय ठेवा. सात, कोणाशीही प्रेम त्याला न सांगता करावे. आठ, चार चौघात कोणी तुमचा अपमान करत असेल तर त्याचा प्रतिकार तिरकावा. नऊ, मनातील गोष्टी जग जाहीर करू नका. दहा, तुमचा गुरु करून घेतलेला गुरुमंत्र कोणाला सांगू नका. अकरा, विनाकारण वय विचारत असेल तर ते कधीच कोणाला सांगू नका. बारा, तुम्ही एखादं औषध घेत असेल तर ते गोपनीय ठेवा. तेरा, केलेले दान नेहमी गोपनीय ठेवा.